महाराष्ट्र शासनाच्या नियोजन विभागाने दिनांक 13 मार्च रोजी काढलेल्या शासन निर्णयमध्ये खानापूर तालुक्यातील 22 व आटपाडी तालुक्यातील 20 गावांचा डोंगरी विकास योजनेमध्ये समावेश केला आहे. खानापूर मतदारसंघाचे माजी आमदार सदाशिवराव पाटील हे 2004 मध्ये निवडणुकीला अपक्ष म्हणून उभा होते. तेव्हा त्यांनी जनतेपुढे आटपाडी खानापूर तालुक्यातील भूभाग हा बऱ्यापैकी डोंगरी आहे, सदर तालुक्याचा डोंगरी विभागामध्ये समावेश करावा यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं होतं. ते निवडून आल्यानंतर नागपूर अधिवेशनामध्ये त्यांनी आटपाडी खानापूर तालुक्याचा डोंगरी तालुक्यामध्ये समावेश व्हावा अशी मागणी केली होती. तत्कालीन नियम हे कठोर असल्याने त्यावेळी ही मागणी तत्काळ मान्य झाली नाही, परंतु त्यावेळी हे नियम शिथिल करण्यासंदर्भात हालचाली सुरू केल्या होत्या. 18/1/2010ला एक GR काढून निकष ठरवण्यात आले होते. याच निकषाच्या आधारे मंत्रिमंडळाच्या उपसमितीची 13/6/2023 रोजी बैठक झाली होती. या बैठकीमध्ये प्रस्तावित असलेल्या मागण्या विचाराधीन होत्या. त्यावरती शासनाने शिक्कामोर्तब केला आहे.